सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ शुभ सकाळ.
कसं काय मंडळी?
मजेत.
प्रथा, तू कशी आहेस?
हा, हा,
सगळे मजेत?
मजेत मजेत.
बाबाना बाबाना बाबाना.
सगळ्यांकडे जाते, सगळ्यांकडे.
दीदीला बाबू, दीदीला.
असं सगळ्यांच्या अंगावर पडायचं.
दीदीला पाय.
आणि आज खूप जणांचे मेसेज आल्या, कमेंट आल्या, पर्सनली मला फोन पण आले की रंजिता सुखरूप आहे का? रंजिता सुखरूप आहे. थायलंडला झालं, तिथून आमची ट्रिप येऊन तीन चार दिवस झाले ना आता, आणि सगळे व्यवस्थित सुखरूप घरी आले.
सुखरूप आहे. हो हो, तीन चार दिवस झाले आहेत.
आणि आज थायलंडला भूकंप, अर्थक्वेक आला आणि खूप नुकसान झालं बँकॉकमध्ये.
येस, अर्थक्वेक आला.
आम्ही फोन केला होता, खूप साऱ्या बिल्डिंग्स कोसळल्या आहे, खूप साऱ्या बिल्डिंगला तडे गेले आणि खूप खूप म्हणजे प्रॉब्लेम झालाय.
हम्म.
तर सात आठ दिवसामध्ये होईल सगळं नॉर्मल आणि आपल्या ट्रिप पण परत चालू होतील थायलंडच्या पुढच्या महिन्यापासून.
हा,
आणि बघ ना, आणि आम्ही एप्रिलचा विचार करत होतो आपल्या ट्रिपचा,
एप्रिलचा विचार करत होतो, आपला ऑलमोस्ट झालं होतं फायनल, नंतर आपण कॅन्सल केलं.
आणि युरोपची ट्रिप आहे म्हणून एप्रिलची आपण थायलंड घेतली नाही, दुबई घेत काहीच
पुढे ठेवलं.
पुढे घेतले.
घेतली नाही.
हा,
पूर्ण एप्रिल महिना खाली ठेवला की आपला विजा अपॉइंटमेंट आहे ना युरो युरोपच्या म्हणून. आणि बघ, आणि आता मार्च एंडिंगला असं झालं.
चालेल तेच. पण सगळे सुखरूप आहेत ना?
सगळं सुखरूप आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि मंडळी, सगळ्यांच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने आपली युरोपची मे महिन्यातली ट्रिप फुल झालेली आहे.
विदाउट एनी ॲड, म्हणजे आपण काही रील वगैरे पण नाही अपलोड केला, काही ऍडव्हर्टाइजमेंट नाही, म्हणजे काहीच नाही. आणि फक्त रेफरन्सनी. आणि आपली सेव्हन्टी पर्सेंट बुकिंग त्याच्यामध्ये आपले ओल्ड कस्टमर आहेत आणि थर्टी पर्सेंट न्यू बुकिंग आहे.
दोन
हम्म
It's मोठी गोष्ट आहे.
customer मी आणले.
हे तुला युरोपला यायचंय?
दो
हा, रिझल्ट.
ठीक आहे. तर आता युरोप ट्रिप झाली आपली फुल. आणि खूप जण म्हणजे खूप जणांना भीती असते युरोप म्हणजे इतकी तीन सव्वा तीन लाखाची ट्रिप, त्याला बुकिंग कशा येतील वगैरे. पण बघा, आम्हालाही भीती होती, पण देवाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमामुळे सोल्ड आउट, मार्चमध्ये सोल्ड आउट.
भीती आम्हालाही होती. थांब ना लबडा. हा हा,
तर आता पुढची आपली युरोप ट्रिप असणार आहे सप्टेंबरमध्ये, बुकिंग करा लगेच.
म्हणजे गणपतीला का?
नाही, गणपतीच्या आणि दसऱ्याच्या मध्ये, कुठल्याही सणामध्ये नाही येणार.
गणपती गणपती मध्ये आहे.
तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल करू शकता. आणि तुला यायचं आहे युरोपला, तर हिला मी एक टार्गेट दिलं होतं.
हा,
तुम्हाला माहिती असेल बहुतेकांना की मी टार्गेट देतो हिला तरच हिला गोष्टी मिळतात. जसे की हिला सिंगापूरची ट्रिप होती गेल्या वर्षी, दुबईला घेऊन गेलो होतो.
ट्रॉफी.
तर यावर्षी हिला मी टार्गेट दिलं होतं, सगळ्या विषयात पैकीच्या पैकी मार्क काढशील तर तुला कुठे घेऊन जाईन? युरोपला.
हा ग, रोहनने सांगितलेलं हो.
वार्षिक मध्ये, वार्षिक मध्ये
हो. आणि तुम्हाला सांगायला आनंद होतोय की
वार्षिक मध्ये.
येस दे.
रिझल्ट दाखव बघा, सहा महिन्यामध्ये पण तिचं काय मिस झालं. आईसोबत एकदा मामाकडे गेली होती माझ्या
म्हणून फक्त एक
गणपतीला.
गणपतीला, मग त्यावेळेस जरा थोडा इश्यू झाला होता सहा महिन्यामध्ये.
सब्जेक्ट मिस झाला, पण मी एक्झाम दिली.
पण इथे बघा, टर्म टू मध्ये सगळ्या विषयामध्ये A one A one A one आणि ए वन म्हणजे Ninety one two hundred आणि pass and promoted to grade four.
ए टू A one म्हणजे ninety two hundred, ninety one two hundred.
वा वा.
टाळ्या ओवीसाठी होऊन जाऊ दे.
माझे टीचर पण दिलाय क्लास
कुठे
तुझं काय चाललंय?
क्लास टीचर
Ovi is an enthusiastic learner. She has a steady progress. She also follows instruction well and self sufficient.
ते का शाळेवर अजून पण काय असते ते?
ओ,
काय बोल, काय लिहिलंय हे?
काय
काय इंग्लिश मध्ये लिहिलंय?
हे लिहिलंय की ओवी हुशार आहे, सगळ्या विषयांमध्ये चांगले मार्क काढले आहेत ओवीनी.
हा, मग एक तर पप्पी तर बनता आहे.
घ्या आता सगळ्यांनी, सगळ्यांनी पप्पी घ्या, सगळ्यांनी पप्पी घ्या.
आहे.
दीदी.
एकत्र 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 चला.
बघ.
बस.
पप्पी घे, पप्पी घे.
मामा मामा मामा.
बस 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 बस. आता ही नी मार्क चांगले काढले, ही पास झाली, मला आधी मला पार्टी काय देशील?
काय पाहिजे तुला पार्टी
पण तू बोल,
काय पाहिजे रे बाळा माझ्या?
आजी बोल, तू फक्त बोल.
तू बोल.
तू फक्त बोल, तुला काही
आईस्क्रीम पाहिजे.
हा, आईस्क्रीम
पाहिजे.
हा.
मागवला, आला आईस्क्रीमचा प्रतीक घेऊन ये.
जा प्रतीक आला आला.
अरे बेल वाजली लगेच.
बेल वाजली.
वा वा वा, ओवी किती नशीबवान आहे.
हा,
आईस्क्रीम बोलून आईस्क्रीम आलं पण.
तर मी आईस्क्रीमची ऑर्डर दिली होती आधीच, कारण मला माहिती आहे हिला काय आवडते. Ice cream, ice cream, ice cream.
आणि हे बघा ना, ही फणी घेऊन चढली आहे आजीचे केस विंचरायला, कारण मगाशी ओवी माझे केस विंचरत होती, तिने बघितला तर आता तिला विंचरायचा आहे.
आणि तू ओवी किंवा कल्याणीने प्रतीकला बघितलं नसेल लहानपणी, पण गुण त्याचेच आहेत.
हा ना,
अर्धे फिफ्टी पर्सेंट हिचे आहेत, फिफ्टी पर्सेंट त्याचे आहेत.
हा,
आणि माझ्या
तुझ्यात
तुझ्यात मम्माची गुण आहे.
आजीचे. हा, मी आणि ओवी कशी दिसते?
आजीचे दोन्ही गोल मटोल, सारी दुनिया गोल मटोल.
गोल मटोल.
अरे सगळीच बोलतात. आता कोण ग त्या दिवशी आलेला? कोणी बोललं का का ओवी ओवी नाही या, कोण बोललं का?
दोघी सेम टू. आणि म्हणजे आजी होती ना आईची आई, आईची आई ती पण अशीच होती.
ओवी सारखी सेम.
तू काय करतोस ए बाबू?
इकडचं झालं ना, आता इकडचं.
ए मारू नकोस, मारू नकोस, लागेल ना, दुखेल तुला.
बोल सारखे सारखे.
ए, एवढं रडू नको, ये ये इकडे, इकडे पटकन ये.
नाही नाही, काय नाही झालं, ओव्हर ऍक्टिंग.
ओव्हर ऍक्टिंग की दुकान इकडे ते दिला.
तर खूप दिवसांनी आम्ही फॅमिली असे एकत्र बसून गप्पा मारतोय. कधी कधी अशा गप्पा पण छान वाटतात ऐकायला.
हो, आता बरेच दिवसात नाही मारल्या गप्पा. हे बघ, हे बघ, हिचं बघ काय चाललंय.
राग राग आला, ए, राग आला, राग आला, राग आला.
राग आला, राग आला, राग आला, राग आला, राग आला, राग आला, राग आला. ओवीला पण राग आला.
मला पण राग आला.
उठवत नाही तिथपर्यंत उठणार नाही.
मला पण राग आला.
हा, हे बघ.
हो ना, मान पाहिजे, मान.
नाही, अजिबात नाही. हो, मान मान पाहिजे, फुल मान पाहिजे असतो.
उठली उठली. हे बघ.
पण उठणार नाही जायचे.
ये ये अरे माझा, ए थांब थांब, ये माझा सोनू तो, ये ये ये.
ए, आईस्क्रीम मला उठ दीदी, दीदी उठ. Ice cream.
Ice cream, ice cream.
Ice cream वाले, आईस्क्रीम वाले.
अरे कसे काय खाणार होते?
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, बारकं बघ.
हिच्याकडे बघा. हा, ये ये, देते देते तुला.
तुला पण, तुला पण.
आया इज्जत गेली, त्याने दिली नाही ना त्याला.
नाही हा ठीक आहे. एक तुला
नाही तुला.
चमचा घ्या.
चमचा कुठे आहे? आणावा लागेल. एक मम्माला, एक मम्माला.
हे काय विदाऊट साखर?
काय हा तुला, हा तुला चॉकलेटवाला पकड. एक कल्याणीला हा दे, धर कल्याणी
दिला.
हे पतली आहे.
दिला. एक मला दे, बाकी ठेव ना, तुला चॉकलेट आवडतो ना, जा ठेव.
हे कोण आणलं कप? ओके.
आणि दोन चमचे पण घेऊन ये.
प्रत्येक एक एका ताट पण आण एखादे कचरा टाकायला.
आणि आईस्क्रीमची पार्टी सगळ्यांना, चिअर्स.
ये ओवीसाठी आहे, ओवीसाठी, ओवीसाठी.
आणि एक मिनिट थांबा फक्त, मी फक्त कोण माझा उघडतो आणि परत भेटूया.
हा फक्त मोठं काय?
हम्म, काय झालं?
ठीक आहे.
का?
बाहेर पडलं, बाहेर पडलं गं.
ये ये ले ले खा ले, बैठ जा. थोडस काय चाकलं त्याच्यातलं. ट्रेन चालू झाली.
अगं तिची पार्टी आहे आज. आणि ओवी कुठलं खाते माहिती काय?
हम्म.
दाखव ओवी, फ्रंट दाखव, फ्रंट.
असतं त्याच्यात.
मला माहिती स्पेशल. हे बघा,
नो ऍडेड शुगर.
तर कुठे गेलं? थांब. हा, नो ॲडेड शुगर. थांब ना. हा, नो ॲडेड शुगर. वा वा
वा.
हम्म.
वा
इकडे तर बघा, खायचं ना.
भाऊ, तू बोल. वा
वाव दीदी.
वा.
हम्म, दीदी ते क- कपडा नाही लावायचा.
वा वा.
आता सगळ्यांनी तोंड पटकन पटापट गप्प बसले, शांत झाले.
<laughs>
हा? सगळ्यांचं लक्ष आईस्क्रीम मध्ये घुसलं.
खूप जण आई रोहन्स व्लॉगला मिस करतात ग, मला वेळ पण मिळत नव्हता. काय करायचं सांग, चालू करूया परत?
करूया.
करूया रंजिता?
मी तर असं सांगेन ना का रोहन्स व्लॉग मध्ये फक्त कॉमेडी कॉमेडी कंटेंट टाकायचा.
हो.
कॉमेडी.
येस, म्हणजे की नाही कॉमेडी टाईप मध्ये.
प्रतीक, कॉमेडी करशील?
येस, खूप मजा येईल है ना.
अरे आपण गेम खेळतो ते पण चांगलं ना.
चॅलेंज.
चॅलेंज
आणि चालेल, जे काय असेल पण कॉमेडी कंटेंट, ओनली कॉमेडी.
हम्म.
तुम्ही सजेस्ट करा म्हणलंय, तुमचं काय मत आहे? रंजिताला वाटते कॉमेडी करावी, आईला वाटते चॅलेंज करावे, तुला काय वाटतं?
Challenge.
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 तुला
Comedy challenge.
Challenge plus comedy.
म्हणजे कॉमेडी
तुला काय वाटतं प्रतीक?
Challenge comedy.
मला पण वाटते, मला पण वाटते
Challenge, challenge.
काय?
Challenge plus comedy
हम्म, असं आहे काय?
plus fun.
आमची ओवीची दोन दिवस शाळा राहिल्या भरायला तर बाकी राहिल्या.
आता लगेच शाळा चालू होईल, एप्रिलमध्ये शाळा.
लगेच शाळा होईल ना. पुस्तकं का तुला
मिळाली.
बाबाने फी भरली पण नाही मिळाली अजून.
लगेच मिळतील पुस्तकं पण?
मग पाच तारखेला.
हा,
हम्म.
आता एकच महिना शाळा ना, मग सुट्टी.
हम्म.
मग सुट्टी.
आंबा यावर्षी हापूस आंब्याचा काय?
काय रे? हा ग, यंदा आंबेच नाही खाले अजून. मे महिना कुठे आलाय?
त्या दिवशी दुर्गाताईने पाठवले ना, हा ते रंजिताने आणले होते ते
हम्म, ते पण खाले.
हा मग खाल्ले नाही का
थायलंडवाले
थायलंडचे.
ते ग्लास मी काय शोधू आपण नारळ पाणी.
गोड एवढे?
नारळ पाणी. आणि आम्ही वर्षभर खातो ते आंबे, चालूच असतात, वर्षभर मिळतात ना.
हा, साखरेसारखे गोड.
मला पण थोडासा.
तिकडे पण सीझन असतो.
झाडं आहेत तिकडे आंब्याची?
हम्म.
हम्म.
हो का?
अगं तुला खायला
त्याच्यातच खाते. ती काय काय नाही ना, ती काय खाणार आहे?
दे तिला, दुसरा कोणतरी आहे ना.
नुसतं हातात घेतलंय.
हॅलो.
नाही नाही, नुसतं खाते.
ते सगळी खातात म्हणून मला पण पकडायचं असतो असं.
हा
इगो.
इगो.
तिचा आणि खाण्याचा संबंध नाही आहे.
लागते पण लागलंय पण थोडं थोडं.
थोडं थोडं खायला लागली आता.
नाही, आता जरा हे चटर पटर खायला लागली थोडं
हा.
हे असं काढून द्यायचं नाही वरचं मस्त.
थोडं.
चटर.
चटार पटार. ते थंड लागतंय म्हणून ते खाते.
आता अंड खायला हरकत काय आलंय?
काय शुगर फ्री असून पण खूप गोड आहे.
मला पण आवडतो.
आवडलं. आणि मंडळी, प्रतीक आणि कल्याणीची अॅनिव्हर्सरी येते तीस तारखेला, तीसला आहे.
हा
तुम्ही आताच ह्या व्हिडिओवर कमेंट नका करू हॅपी अॅनिव्हर्सरी.
गुढीपाडवा.
तर गेल्या वर्षी गेल्या वर्षी आम्ही रिसॉर्टला गेलो होतो ना तुमच्या अॅनिव्हर्सरीला.
हम्म.
या
यावेळेस पण जाणार.
रिसॉर्टला रिसॉर्टला गेलेलो.
या वर्षी पण प्लॅन करतोय.
नाही.
अरे राज रिसॉर्टला केळव्याला.
हो हो हो
हा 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 हा.
भुला काय तू? भुला
बोला.
भुला.
किती अॅनिव्हर्सरी
बर्थडे कॅन्सल का?
आता इथं झाल्यानंतर मग कोणा यांचं झाल्यावर कोणाचं आहे?
हम्म.
सहावी अॅनिव्हर्सरी.
कल्याण बर्थडे, कल्याणचा बर्थडे
कल्याणचा बर्थडे.
हम्म, त्याच्यावर
म्हणजे म- आपण निघणार कधी आहे?
कल्याणी पार्टी कधी देणार आहेस?
बोला ना तुम्ही, सांग
बट ए
निघणार कधी?
तुम्ही सांगाल तेव्हा.
कल्याणच्या बर्थडेची पार्टीला काय करायचं? रंजिता कल्याणी पार्टी देणार आहे बर्थडेची.
कुठे काय?
काय पाहिजे बोला, तुम्ही सांगाल तिकडे.
हम्म, तुझ्या बर्थडेला ना.
हम्म, मी सांगतो, तुमच्या इथे गावातल्या नदीवर पार्टी द्या मला,
हा हा हा
चालेल
तिकडे काहीतरी बनवू.
हा हा ऍक्च्युली खूप इच्छा आहे मला.
चालेल.
प्रतीक,
कुठे नदी आहे?
शेतात.
या इकडे शेतात नाही, नदीवर.
धबधबा
नदी कुठे आहे?
एक तर त्या बोरंडा किंवा आपले खाली दुसरे आहे ना दुसऱ्या
धबधबा.
आणि जर तुझ्याकडे वेळ असेल ना, म्हणजे एक दिवस सुट्टी काढा, आपण सगळेजण इमॅजिकाला जाऊया.
ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म.
इमॅजिकल असेल तर पार्टी माझ्या रंजिताकडून.
म्हणजे तुला आमच्याकडनं ट्रीट, ठीक आहे, आणि आम्हाला दोघांना तू नदी किनारी न्यायचं.
पण लफडा काय मला भाभी, भाभी,
हम्म.
चाची, तुला माहिती आहे मी काय देणार आहे.
इमॅजिकामध्ये
हा
हम्म.
आमचं काम काय?
तुम्ही बसायचं, आम्ही आम्ही मजा करणार.
आम्ही मजा करणार.
येस, आम्हीच तर असली मजा तर हम ही करेंगे.
हा.
क्या हुई?
का तिथे काय
अरे राईड राईड
स्लाइड
Right, excited ride,
ride बाबा, danger danger आहे.
मोठ्या मोठ्या स्लाइड आहेत ना.
danger danger बेटा.
इमॅजिका? मला वाटतं आशियातला सगळ्यात मोठा येतेस का?
खूप मोठा, खूप मोठा.
माझ्या पुष्पाला
हम्म, हम्म. करू करू पार्टी. मी काय बोलतोय,
हा
राईडवरून आठवण आली, आपण जूनमध्ये ना एक दुबईची ट्रिप करतोय प्रतीक, अकरा जूनला.
हम्म, हम्म,
हा
त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण फरारी वर्ल्डच्या राईड पण इन्क्लूड करतोय
ओ वाव, मस्त. आणि इव्हन सी वर्ल्ड ना
आणि अबुधाबीचं सी वर्ल्ड पण. आणि हे सगळं करून किंमत किती आहे माहिती आहे दुबई ट्रिपची?
हम्म.
सगळं म्हणजे फ्लाईट, हॉटेल, विजा, सगळं, entry fees, breakfast, lunch, dinner, सगळं किती असेल? एक लाख नव्वद हजार, एकोणऐंशी हजार पाचशे फक्त.
एक लाख
फक्त
म- काय ते केवढं असतं?
सगळे खर्च पकडून फक्त seventy nine five hundred.
seventy nine thousand five hundred
फक्त तुम्हाला खर्च काय येईल जे येतील त्याला?
हे फक्त जून
शॉपिंगचा.
फक्त शॉपिंग अकरा जूनला.
कधी लॉन्च आहे? हे फक्त जून पुरती आहे की पुढे पण सेम रेट राहील?
अकरा जून.
नाही नाही, जून मध्ये आता ही स्पेशल आहे ऑफर, जून
पुढे पण राहील ना, पुढे पण राहील.
ओके
जुलै ऑगस्ट पर्यंत वगैरे
कपडे नको.
ओके, नंतर पुढे जो
जे काय असेल, त्याच्यानंतर रेट वाढेल.
सध्या
रेट वाढ रेट वाढेल. ओके.
रेट जो होईल तो होईल, पण सध्या जूनमध्ये आहे.
जून मध्ये सध्या आहे.
तर तुम्हाला स्वस्तात करायची असेल, आता बघ काही जण काय करतात माहिती आहे का, ट्रिप विकताना पन्नास हजारापासून दुबई म्हणजे काय,
हम्म.
हम्म.
विमानाचं तिकीट नसतं त्याच्यामध्ये, पन्नास हजार लिहायचं, तिकडे गेल्यावर कळते आपला खर्च सव्वा लाख ते दीड लाख झाला.
बरोबर बरोबर.
इथे एकोणऐंशी हजार पाचशे, एट सेवन्टी नाईन फाय हंड्रेडमध्ये सगळं, फक्त तुम्हाला शॉपिंगचा खर्च येईल. तू मला सांग, तू मागच्या वेळी दुबई ट्रिपला आली, तुला काय खर्च आला?
काहीच नाही.
तू किती घेऊन गेली होतीस?
एक रुपया पण नाही, अजिबात नाही.
आला खर्च एक रुपया पण? एक रुपया पण खर्च नाही.
बाबूला विचार.
तुला दहा हजार रुपये खर्च आला.
आणि आता बरेच जण हे म्हणतात की
मी दहा हजार म्हणजे मी मी
तुला
हम्म?
मी फक्त काय, फक्त शॉपिंग केली फक्त सगळ्यांसाठी, बाकी मी स्वतः काहीच नाही घेतलं.
हम्म.
काहीच काय कुठे खर्चाची गरज मिळत नाही, काहीच नाही.
हम्म. काय?
आता आपले जे सगळेजण गेले होते थायलंड ट्रिपला, त्यांनी पण केवढी धमाल केली.
हम्म.
बोलते की जेवढे पैसे आम्ही घेऊन आले ते फक्त शॉपिंगसाठीच आहे, बाकी आमचा वेगळा असा काही खर्चच नाही झाला. म्हणजे त्यांना असं वाटतं की मार्केटला आपण बाहेर असं फिरायला रात्रीचं निघणार तेव्हा तरी काही खर्च होईल, म्हणजे तो पण नाही काय खर्च झाला, तूच होती सोबत.
हा करते.
मग त्याच्यामुळे आम्ही रात्रीचे एकदा पहिल्या दिवशी आम्ही फ्रूट मार्केटला गेलो, तिकडचं लोकल फ्रूट खाल्लं, म्हणजे सगळ्यांना ड्युरियन दिलं होतं खायला, क्वीन ऑफ फ्रूट आहे ना ते दिलं होतं खायला, म्हणजे ते आम्ही सगळं एक्सप्लोर करतो. सेकंड डेला आम्ही आंबा शोधत बसलेलो होतो. हा सेकंड आंबा आंबा
काय?
मँगो.
मँगो मँगो मस्त सगळ्यांसाठी मँगो घेतले आणि तिकडे लोकल मार्केटमध्ये जाऊन मस्त मँगो खाल्ली.
मँगो
तिसऱ्या दिवशी राऊंड मारायला निघालो तर तिकडची स्ट्रीट वॉक आहे ना ते आम्ही फिरलो, त्याच्यामध्ये टुकटुकमध्ये बसलो, टुकटुक मधून आणलं, ते पण मी होती सोबत, त्याच्यामुळे त्याचं ते पैसे पण वाचले.
खुश झाले.
फुल धमाल करत करत आम्ही आलो टुकटुकमध्ये, तर जी आम्ही धमाल केली, पंधरा जण सांगितलं आणि वीस जण बसलेलो. ही आपलीच गोष्ट पण काही कोणाला सांगायची नाही. हा आणि फुल धमाल केली मस्त. अरे गाणी बिणी गात होतो सगळे बघायला, काय भारी गाणी बिणी हे बोलत मस्त बसले.
बघितले ना तुमचे स्टेटस?
बघितलं ना, बघितलं ना
बघितले स्टेटस होते ना.
आधी आधी
हा असं म्हणजे असं वाटतच नव्हतं का ती ट्रिप नेलेली, असं वाटत
हम्म. काय?
हम्म.
की फॅमिली सगळेजण एकत्र कुठे फिरायला जातात ना.
फॅमिली.
आणि इव्हन मसाजसाठी बसवलं ना, सगळ्यांना मसाजसाठी बसवलं, तर तिकडचे जे मसाज ते होते ना स्टाफ, ते बोलतात की फॅमिली ट्रिप आहे का तुमची? तो बोलतो की म्हणजे हे सगळे तुमच्या फॅमिलीवाले आहेत का? मी सर हो माझी फॅमिली ट्रिप आहे, हे सगळे माझे फॅमिली. तर तो काका, तो दादा, तो ताई, ती मावशी, ही आत्या. म्हणलं हो big family, you have big family, yes yes I am so lucky, I have big family. दर महिन्याला येते मी फॅमिलीला घेऊन माझ्या, तिला सांगितलं.
रोज फॅमिली चेंज होत आहे.
यांना काय पटलं?
ए तुला काय कळलं का?
केवढा असतं
ए आता बघा, प्रथाला राग आला, राग आला,
भाऊ राकेश आला.
बाबूला राग कशाला?
राग आला,
कधी पण मध्ये करते
राग आला,
बाबू बाबू बाबांना सॉरी बोल.
सॉरी.
सॉरी.
ना.
माझ्याकडे का बघ?
Thank you कसं बोलायचं? सॉरी असं नाही, सॉरी.
तर म्हणजे तुमचं दुबईला जायचं स्वप्न असेल तर only seventy nine five hundred मध्ये दुबई तुम्ही फिरून येऊ शकता. आणि फर्स्ट टाइम आमच्या पण, फर्स्ट टाइम आमच्यासाठी पण, एवढ्या दुबईला सात आठ फेऱ्या झाल्या असतील पण अजून फेरारी वर्ल्डच्या आतमध्ये आम्ही गेलो नाही की सी वर्ल्डच्या आतमध्ये नाही गेलो. आणि पहिल्यांदा ज्याचं तिकीट पंधरा वीस हजार आहे, अशा दोन गोष्टी आपल्या पॅकेजमध्ये आपण ऍड करतोय. स्पेशली समर स्पेशल टूर असणार आहे आणि टेन्शन नाही, ऊन असणार ऊन असणार म्हणतात दुबईला, तर प्रतीक काही प्रॉब्लेम नाही आहे, आपलं सगळं एसी मध्ये होणार आहे, इंडोरमध्ये होणार आहे, त्यामुळे काय
हा हे समर स्पेशल. एसी मध्ये हा जे काही आहेत ना साईट सीन ते सगळे इंडोर साईट सीनच असणार आहे.
त्यामुळे उन्हाला घाबरू नका आणि बिंदास बुकिंग करा.
हा आउटडोअरचे साईट सीन नाही आहे.
मी पण येणार, पण यावेळेला मला पण यायचं, मला सीवर्ल्ड बघायचं आहे.
मी पण येणार.
मी पण <laughs>
शाळा आहे तुझी.
आता चौथीचा अभ्यास.
नाही मी पण हा जायचंय ना मे महिन्यामध्ये युरोपला, आता कॅन्सल कर, नाही तर तुला दुबईला.
हम्म.
तू पण सगळ्या विषयात मार्क काढ, तुला पण घेऊन जाईल.
अगं आपण दुबई पाहून आले आहेत बाबू.
हम्म?
ती तर थोडीशी मोठी झाली पाहिजे.
किती काढशील बाबू?
बाबू
किती किती मार्क काढणार?
बाबू काढेल.
शंभर शंभर.
ते काल पाठी आणली ना प्रत्येक त्या दिवशी, ते सगळं झालं मी तिला शाळेत जाणार ना नाही. ओवी ऐकलं ना तू? सरळ सांगते नाही.
नाही पूजा भाऊ, तू दीदी सारखं शाळेत जाणार?
नाही
नाही. मग मग तू म- हमा घेऊन जाणार चरायला? ह- हो, हमा घेऊन जाणार. हा
का कोको
का का कोकोला घेऊन जाणार? हा ना. हम्म.
खाऊन.
शाळेत नाही जाणार ना तू?
नाही
नाही, नको जाऊच नको तू शाळेत अजिबात. हम्म.
हा, करते.
झोप किती आली होती तिला झोप. बापरे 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 बापरे, गेली कुठे झोप तिची?
उडाली तिची झोप उडाली. नाही ते
बाबू इकडे बघ, इकडे बाबू, इकडे बघ ना. बाबू तुला झोपवते कोण? बाबू तुला झोपवते कोण? अगं बोल ना, कोण ना.
बोल.
दीदी
नाही बोलणार
मम्मा
बाबू तुला झोपवते कोण?
ते गोड लागलंय ना.
ना
नाही.
आता बिझी आहे ती.
आता काय नाही.
बाबू सगळीकडे,
ये.
ये ये
बाबू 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 सगळीकडे.
ए काय नाही, काय नाही. हा ना ओवीची कॉपी करतोय. ते ओवीच बोलायची सगळीकडे बाबा बाबा, झोपताना बाबा, खाताना पिताना बाबा.
हा
तू जा बोलते,
तुझा
तुझी गरज नाही चल.
जा, नको नको खाऊ माझं डोकं.
बाबू.
ती ऐक, ती तिला पण मारते. तुझा
मला पण मारते.
कामापुरते ते.
तुला पण मारते, मला पण मारते. गुंड आहे तो, आमच्या घरातला गुंड आहे, गुंड.
कुणालाच नाही सोडत ती. ए गुंड,
बाबांना आवाज दे का बाय?
दुसरा प्रतीक आहे, दुसरा प्रतीक तो.
आणि प्रतीकला ओरडली आई का प्रतीक बाहेर जाऊन घरावर दगडी मारायचा. त्यावेळेला कौलारू घर होतं आणि दगड उचलायचं मारायचा. हे त्याचीच कॉपी आहे. सरळ झाडू उचलते आणि मारायला सुरुवात करते.
हो हो झाडू काय मिळेल ते हातात.
बाबाचे बाबाची गुण
फक्त मला तेवढी मी असेल तेवढी तर तेवढा थोडा विचार करते आता काय करू मी.
म्हणजे त्याला एवढं समजत नव्हतं की आपल्याच घराचे कौलं फुटतायत, ते पण त्याला समजत नव्हतं त्यावेळेला.
अरे त्याचे बाबा तसा पट्टा काढायचे कमरेचे ना, या या बाबाला बाबाला फिरायचं, या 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 माझ्या मागे फिरा.
या कसं कसं प्रत्येक कसं या या.
या.
हा अख्खे
त्याची मस्ती अजून व्हायची आहे बाकी.
हा, सुरुवात आहे आता.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त सांगायचं होतं की रंजिता सुखरूप आहे, सगळे आनंदात आहेत.
आणि बाबूचा माझा रिझल्ट लागला.
आणि पहिल्यांदा आम्ही सात जण असे एकत्र किती दिवसांनी, पहिल्यांदा म्हणजे खूप दिवसानंतर असे बसलोय.
खूप दिवसानंतर, खूप दिवसांनी, खूप दिवसांनी बसलोय लिटरली. म्हणजे मी खूप जास्त मिस करत असते सगळ्यांनाच ट्रिपवरती जेव्हा असते तेव्हा, कारण की महिन्यातून पंधरा दिवस तरी होते ना, दोन ट्रिप असतील, एक ट्रिप असली तरी पण, भले आठ दिवसाची ट्रिप असेल, सात दिवसाची, पण त्याच्यामध्ये त्याच्या आधी मला दोन दिवस थांबावं लागतं ठाण्याला, त्याच्यानंतरचे दोन तीन दिवस, मग दहा बारा दिवस तर त्या ट्रिपच्या ह्याच्यामध्ये माझे होऊनच जातात.
आणि आता युरोपमध्ये तर साडेपाच तास प्रतीक, साडेपाच तास मागे आहे युरोप.
हा
म्हणजे विचार कर, आपल्या टायमाचा खूप प्रॉब्लेम होणार.
आता हे टोटल देश किती आहेत?
कधी फोन कधी
आठ नऊ.
अरे आठवण येते सगळ्यांची, काय आपण
करायचा?
आता
घरून बसून बोलत नाहीये, गप्पा नाही करायला मिळत
टोटल देश किती आहेत?
नाही, आता देश आहेत Switzerland,
सगळ्यांबरोबर.
Italy, Paris,
Italy, France, फ्रान्सची राजधानी पॅरिस आहे.
Paris.
हा
हा
Paris.
Okay, France,
हा,
Vatican,
Austria, Vatican, Netherland,
Australia की Austria?
Netherland,
Austria.
दोन्ही वेगळे आहेत का?
Austria,
Austria युरोपमध्ये आहे, ऑस्ट्रेलिया वेगळा खंड आहे.
दोन्ही वेगळे. हा हा.
वेगळा खंड आहे,
ओके, ऑस्ट्रिया, परत Switzerland, France, Italy, Austria, Vatican City, Netherland, okay,
Netherland.
London.
London London U K मध्ये गेलं आणि Belgium मध्ये पण आपण जाणार आहोत.
London
बेल्जियम पण पाहणार.
नाही, मग आता मी काय म्हणतो, आता हे हे सगळे देश झाले कोणाचे, मग सगळ्या देशात स्टॅम्प लागेल पासपोर्टला?
हो मग नाही, एकच विजा येतो सगळ्यांमधून,
मग स्टॅम्प सगळे लागणार ना सगळ्यांनी?
बाबा
एकच विजा येतो सगळ्यांचा, त्याच्यामध्ये आपण त्या तेवढ्या
हा,
बाबा
देशांमध्ये फिरू शकतो, आहे ना.
नाही नाही, ते नाही, पण पासपोर्टला
बाबा,
आणि युकेचा वेगळा असतो
पास
तू आम्ही सगळ्या लोकांना कॅरेक्टरचे नाव दे.
कॅरेक्टर. ओके, ही ही मस्तीखोर कोण असते?
ही कोण? हा
मस्तीखोर
कशा?
नाही, दिस is Gunda,
मस्तीखोर कोण असते कॅरेक्टर?
Gunda
Akshay Kumar.
गुंड आहे तो, गुंड.
गुंडा.
this is Amrish Puri.
तर जे नवीन असतील मंडळी, ज्यांना खायचे वेळा व्हिडिओ आवडत असेल त्यांना कंटाळा येईल असं ब्लॉग बघायला, पण जे आपले पहिल्यापासून बघतायत लॉकडाऊन पासून त्यांना नक्कीच आनंद झाला असेल सगळ्यांना एकत्र बघून.
माझं नाव ठेवलेलं रणवीर सिंग.
तर आजचा व्हिडिओ फक्त आपल्या डायहार्ड फॅन्ससाठी, फॅमिली मेंबरसाठी. आणि रोहन्स ब्लॉगला मिस करतायत तर येस, रोहन्स ब्लॉगवर व्हिडिओ चालू करतो एक तारखेपासून आणि जसं जमेल तसं चार वाजता व्हिडिओ टाकत जाईल. काय का
दीदी मागे आहे ना ते.
दीदी मागे आहे ना म्हणून.
काय करते का दीदी?
अशी दीदी अशी अशी करते.
तर मंडळी, ओवीचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला आणि बाकी सगळ्या गोष्टी आवडल्या असतील, आमची फॅमिली आवडत असेल तर नक्कीच एक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आणि आणखी एक आनंदाची गोष्ट म्हणजे ओवीचे नऊ लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत.
लाईक करा.
ये.
आता फक्त
आणि अजून एक आनंदाची गोष्ट, अठ्ठावीस एप्रिलला आपण घेऊन येत आहोत सोहळा आनंदाचा दोन हजार पंचवीस आपल्या पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये. बाकी माहिती त्याची लवकरच मिळेल तुम्हाला.
नाही, मी सांगते ना, पुण्यामध्ये कोथरूड यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, सकाळी दहा वाजताचा टायमिंग दिलेला आहे, तर सगळ्या महिलांनी नक्कीच यायचं आहे.
तर हां ओके, बाकी सगळी माहिती तुम्हाला रंजिता देईल लवकरच, का तुम्हाला कुठे रजिस्ट्रेशन करायचं आहे वगैरे व्हॉटेवर जे पण असेल.
नंतर तुम्हाला सांगेनच नंबर वगैरे.
आणि यावेळेला मागच्या वेळेला आपण जेव्हा ठाण्याला सोहळा केला होता त्यावेळेला बाईपण भारी देवाची सगळी टीम आली होती. आणि आताही मोठे मोठे स्टार्स येणार आहेत, मी नावं नाही सांगणार कोणाची, पण मोठे मोठे स्टार्सना तुम्हाला भेटायची संधी मिळणार आहे. गप्पा मारणार आहोत त्यांच्याशी, नाही ते कळेल तुम्हाला वेळ आल्यावर कळेल मॅडम. तर ओवीचे लवकरच दहा लाख सबस्क्रायबर होऊ दे आणि ओवीला गोल्डन बटन येऊ दे.
हो, थोडा सबर करो. ये.
ये चलो भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. जर रविवार असेल तर सुट्टी आहे रविवारी आमची, नो व्हिडिओ. तर भेटूया सोमवारी सकाळी नऊ वाजता. Till then,
And always keep
bye.
ए जुनी गोष्ट आठवली ओवीला. हा,
हा.
and always keep smiling and bye.
Bye.